आपण जिल्हाधिकारी कार्यालय येथे विशेष एक प्रेस वार्ता तिथे आयोजित केलेली आहे आणि या प्रेस वार्तेचा उद्देश आहे तो म्हणजे आपण येणाऱ्या सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दो असा जो सेवा पंधरावाडा राबवतो आहे आणि त्याच्यामध्ये असं नियोजन केलेलं आहे की सतरा सप्टेंबरला माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या जन जन्मदिनानिमित्त पासून ते दोन ऑक्टोबर जे म्हणजे महात्मा गांधींची जयंती असा हा जो पंधरवाड्याचा म्हणजे राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता जयंती राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता जयंतीनिमित्त हा जो पंधरवाडा आपण साजरा करतो आहे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस यामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अंतर्गत हा आप पंधर आपण हा पंधरवाडा राबवतो आहे हा पंधरवाडा आपण त्या ठिकाणी साजरा करण्याचं नियोजन केलेलं आहे या पंधरवाड्याविषयी एकंदरीत आपल्या सर्वांना माहिती दिले आम्ही जे महसूल प्रशासन म्हणून महसूल प्रशासन म्हणजे तिन्ही जे महत्वाचे आम्ही आम्ही जे याच्यात कारवाई करणार आहे किंवा आपल्याला याच्यामध्ये जी कामगिरी दिसेल आपल्या महसूल प्रशासनाकडून याबद्दलही आपल्या सर्वांना अवगत करायचं होतं आणि काही आपले याच्यामध्ये सुचव असतील तर ते पण आपण याच्यामध्ये घेऊ यामध्ये एकंदरीत तीन टप्पे आपण त्यामध्ये पाडलेले आहेत पहिल्या टप्प्यामध्ये जो पहिला टप्पा राहील तो सतरा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर राहील यामध्ये पानंद रस्तेविषयी मोहीम आपण हाती घेतलेली आहे आपल्या सर्वांना माहिती आहे की ग्रामीण भागामध्ये हे जे पानंद रस्ते आहेत हे अतिशय महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी या रस्त्यांची असते या मुळं वहिवाटीचे वाद जे पुढे काही प्रकरणांमध्ये दिवाणी न्यायालयांमध्ये पण अनेक प्रकरणांमध्ये दुर्दैवाने त्याच्यामध्ये काही क्राईमसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला ग्रामीण भागामध्ये पाहायला मिळतात या सर्व गोष्टींचा सर्वंकष विचार करून शासनाने हा जो वाडा राबवतोय आपण त्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची आणि पहिल्या टप्प्यातली बाब ही घेतलेली आहे ती म्हणजे आनंद रस्तेविषयी मोहीम आपण राबवणार आहोत आपल्याला याच्यामध्ये सांगायला म्हणून आनंद होतो की अमरावती तालुक्याने आपल्या जिल्ह्यामध्ये जो पॅटर्न राबवला तोच पॅटर्न एकंदरीत राज्याने इथे स्वीकारलेला आहे पण अमरावती तालुक्यामध्ये एक उपक्रम असा केला होता की जे भूमी अभिलेख करून आपण नकाशी घेतले होते आणि त्या नकाशावर जे शेज रस्ते आहेत ते आपण एका ब्लॅक कलरने त्या ठिकाणी ते मार्क केले होते आणि आपण असे पण नकाशे त्या असे पण रस्ते त्या नकाशावर मॅप केले की जे वहिवाटीत आहेत पण मॅपवर नाही तर वहिवाटीत असलेल्या म्हणजे पारंपरिक पद्धतीने म्हणा किंवा तहसीलदारांनी खुला करून दिला या पद्धतीने कुठल्याही पद्धतीने रस्ते खुले झाले पण ते मॅपवर नव्हते त्याला आपण ब्ल्यू कलरने त्या ठिकाणी के मार्क केलं होतं आणि आता हाच पॅटर्न एकंदरीत पूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी राबवलं चाललं आहे की